नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, kapus पिकावर सध्या एक मोठी समस्या दिसून येत आहे, ती म्हणजे पातेगळाची. तर मित्रांनो, kapus पिकाची पातेगळ का होत आहे, त्यावरती कोणता उपाय केला पाहिजे, कोणते औषधे घेतले पाहिजे जेणेकरून kapus पिकाची पातेगळ थांबेल आणि आपलं नुकसान थांबेल. तर मित्रांनो, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर ते चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, kapus पिकाची पातेगळ समस्या आणि त्यावरती उपाय. तर मित्रांनो, जे काही kapus पिकाची पातेगळ आहे तर ही या दिवसामध्ये खूप मोठी समस्या दिसून येते शेतकऱ्यामध्ये. जे काही उत्पन्न आहे त्यावरती आपलं kapus उत्पन्नसुद्धा कमी होतं जर जास्त पातेगळ झाली. मित्रांनो, पातेगळ का होत आहेत याचीच प्रथम आपण कारणे पाहूया. तर मित्रांनो, जर आपल्या kapus पिकात सतत पाऊस पडत असेल तर या सतत पडलेल्या पावसामुळे काय होते, तर जे काही पिकाचे अन्नद्रव्य आहे तर ते जमिनीतून शोषून घेता येत नाही पिकांना. पिकांना जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य ते अपटेक करता येत नाही मुळ्यांना, तर त्यामुळे मुळ्या ब्लॉकेज होतात आणि यामुळे अन्नद्रव्य जे काही हवे आहेत अन्नद्रव्य ते मिळत नाही. त्याचप्रमाणे जे काही बुरशीजन्य रोग आहे तर या बुरशीजन्य रोगाचा सुद्धा सतत पडणाऱ्या पावसामुळे प्रादुर्भाव होतो, मुळ्यांना अटॅक होतो बुरशीचा. त्याचप्रमाणे पाने, फुले आणि जे काही पाते आहे तर यावर सुद्धा बुरशीचा आपल्याला अटॅक झालेला दिसून येतो आणि यामुळे बुरशीचा जास्त प्रादुर्भाव झाला तर अशा वेळेस पातेगळ होते, पानांची गळ होते, पातेगळ होते, फुले सडतात. या सर्वांची कारणे हे. जर जास्त ओलावा असेल, सतत पाऊस पडत असेल तर या सर्व कारणामुळे ही पातेगळ होत असते. तर मित्रांनो, यावरती आपल्याला उपाय पाहायचा आहे. तर मित्रांनो यावरती आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर ते म्हणजे मित्रांनो, जे बुरशीजन्य रोग आहेत तर हे रोखण्यासाठी आपल्याला प्रभावशाली असं बुरशीनाशक घ्यावे लागेल. यामध्ये मित्रांनो बरेचसे बुरशीनाशक उपलब्ध आहेत, पण यामध्ये चांगलं दर्जाचं आणि बेस्ट बुरशीनाशक आपल्याला जर पाहायचं असेल ते म्हणजे custodia हे सुद्धा चांगलं बुरशीनाशक आहे. हे आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. मित्रांनो, कस्टोडियाचं प्रमाण घेताना 25 मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. तर मित्रांनो, याच्यासोबत आपल्याला एक दुसरं घ्यायचं आहे ते म्हणजे टॉनिक. मित्रांनो, बुरशीनाशक आणि टॉनिक. टॉनिकमध्ये आपल्याला tata bahar घ्यायचा आहे मित्रांनो, 30 मिली प्रतिपंप. तर या टाटा बारमध्ये काय आहे तर जे पिकांची वाढ होण्यासाठी जे आवश्यक हार्मोन्स असतात ते आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, टाटा बारमध्ये जी फ्लॉवरिंग स्टेजला पीक असते तर अशा वेळेस या टाटा बारमुळे फवारणी केल्यामुळे जी काही फुलांची संख्या वाढते पिकामध्ये, त्याचप्रमाणे ज्या फुलं लागले आहेत तर त्या फुलांचे रूपांतर फळामध्ये करण्यासाठी जे आवश्यक घटक असतात तर ते संपूर्ण विटामिन्स, हार्मोन्स या टॉनिकमध्ये आहेत, टाटा बारमध्ये आहेत. त्यामुळे कोणतंही पीक असू द्या त्याच्या फ्लॉवरिंग स्टेजला याचा आपल्याला अवश्य वापर करायचा आहे टाटा बारचा. तर याचा वापर करताना आपल्याला 30 मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक टॉनिक आणि बुरशीनाशक म्हणून custodia याचा आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो, ही फवारणी झाल्यानंतर आपल्याला एक दुसरी फवारणी घ्यायची आहे. लगेच 3 ते 4 दिवसानंतर लगेच फवारणी घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा घटक घ्यायचा आहे तो म्हणजे planofix. मित्रांनो, प्लॅनोफिक्सच्या फवारणीमुळे पातेगळ रोखली जाते. जे काही देठ असतात तर ते मजबूत केले जातात, पाते झाडापासून वेगळे होण्यास होत नाहीत. आणि या मित्रांनो, या प्लॅनोफिक्सचा वापर करताना आपल्याला 5 मिली प्रतिपंप घ्यायचा आहे आणि यासोबत मित्रांनो boronचा अवश्य वापर करायचा आहे. ज्यावेळेस पिकाला boronची कमतरता भासते त्यावेळेसुद्धा पातेगळ होत असते, म्हणून boronची उणीव भरून काढण्यासाठी आपल्याला जे काही boron 20% असतं तर याचा आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे. boron घेताना मित्रांनो 25 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे 16 लिटरच्या पंपसाठी. तर मित्रांनो, या दोन्ही फवारणी जर घेतल्या तर अवश्य 100% नाही म्हणता येणार, पण निदान बऱ्याचपैकी कंट्रोल होतो. पातेगळ ही समस्या ही कंट्रोल होते. आपले जे काही पातेगळ होऊन आपले जे काही नुकसान होत असते, उत्पन्न घटत असते, तर ते आपले कुठेतरी समस्या रोखली जाते. तर अशा पद्धतीने मित्रांनो दोन्ही फवारणी एका आठवड्यामध्ये घ्या आणि पातेगळ जास्त होत असेल तर यासाठी आपल्याला ही रामबाण उपाय ठरणार आहे. पहिल्या फवारणीमध्ये सांगितल्याप्रमाणे दोन्ही घटक घ्या, बुरशीनाशक आणि टॉनिक, आणि त्यानंतर लगेच 3 ते 4 दिवसानंतर लगेच आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, या दोन्ही फवारणीमुळे आपलं जे काही पातेगळ आहे तर ती कंट्रोल होणार आहे. 100% नाही म्हणता येणार, पण निदान बऱ्यापैकी तरी आपली पातेगळ रोखली जाणार आहे आणि याचा फायदा आपल्याला होणार आहे. तो म्हणजे पिकामध्ये जे काही घट होणार तर ती थांबली जाणार आहे. मित्रांनो, पातेगळसाठी अवश्य वापर करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.